एकेकाळी बीसीसीआय दूरदर्शनला केवळ मॅच दाखवण्यासाठी सात लाख रुपये मोजत असे. आज त्याच बीसीसीआयच्या अर्थात या मुलींना वर्ल्ड कप जिंकल्यावर किती रुपये मिळणार आहे माहितीये का? ते सोडा, यापूर्वी दहा वर्षांअगोदर याच मुलींना किती रुपये मिळत होते, चला पटकन समजून घेऊयात. भारतीय महिला क्रिकेट संघाने विश्वचषकाचं जेतेपद पटकावलंय. आज या संघातल्या प्रत्येक खेळाडूला कोट्यवधी रुपये मिळणार आहेत. विश्वचषक जिंकल्याबद्दल मिळणारी रक्कम आहे तब्बल एकोणचाळीस कोटी रुपये. हो, यासोबतच बीसीसीआयने देखील पन्नास कोटी रुपये देण्याची घोषणा केली आहे. आज महिला खेळाडूंना प्रत्येक कसोटीसाठी पंधरा लाख तर वन डे साठी सहा लाख रुपये मिळतात. पण महिला क्रिकेटचा प्रवास कधीच सोपा नव्हता. याबद्दलचा धक्कादायक खुलासा केलाय माजी स्टार खेळाडू मिताली राजने. एका मुलाखतीचा तिचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. मिताली राज सांगते, दोन हजार पाच साली जेव्हा आम्ही विश्वचषकात उपविजेते झालो होतो तेव्हा वार्षिक करार किंवा सामना फी नावाचं असं काहीच नव्हतं. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण दोन हजार पाचच्या विश्वचषकात आम्हाला प्रत्येक सामन्यासाठी फक्त आणि फक्त एक हजार रुपये मानधन मिळायचं. आम्ही एकूण आठ सामने खेळलो होतो. मित्रांनो, जिथे आज एका सामन्यासाठी लाखो मिळतात तिथे कधी काळी फक्त हजार रुपये मिळायचे. आज बीसीसीआयने महिला क्रिकेटला मुख्य प्रवाहात आणल्यामुळेच ही परिस्थिती बदलली आहे. ही फक्त पैशांची गोष्ट नाहीये, हा सन्मान आहे. आज या वाघिणींचा खेळ पाहून आपल्याला अभिमान वाटतो. तुम्हाला काय वाटतं, या संघाने जो इतिहास रचलाय त्याला तुम्ही किती स्टार द्याल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व व्हिडिओ सोबत शेअर सुद्धा करा.